पाळण्याची सुरुवात झाली पण आई माऊलीच्या दारी.
गाईज, मला एवढाच बोलायचं आहे, झेडपीच्या शाळेतले कपडे घालू आलाय.
आपल्या पोरीचा मेकअप उतारला.
आणखी काय बोलतो मग?
करणच्या काय पप्पाची बहीण सक्की.
हे गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. आज चार एप्रिल आहे. एकविराईची सर्वात मोठी पालखी असते इथे. तर आम्ही पण चालवलं आहे एकविरेलाच. तर आता आम्ही आहे टिटवाल्याला. सर्वजण येतात, बघू शकता इथं आहेत सर्वजण. सर्वजण इथं आहेत आता थांबलेले. तर आता अजून पोरं पण येतात, तिथून आम्ही निघणार आहे डायरेक्ट एकविरेला. चला तर पुढे बघा, ब्लॉग कंटिन्यू करणार आहे आज खूप दिवसातून. पहिले आता चाललेलं आहे आपल्या गणपती मंदिरमध्ये दर्शन घेतो. अजून तीन चार जण आहेत, ते तिकडेच आहेत, त्यांना तिकडूनचे तिकडे आम्ही घेऊ ना. मग आता इथून निघतो आम्ही. बघू शकतो दर्शन झालेलं आहे लगेच. शकता इथं पाच गाड्या इथेच आहेत, दोन गाड्या अजून पुढे आहेत.
कुठे नाही तुला बदलापूरला दुकान चालू दे
बघू शकतो. आणि हे पण दोघं जण इकडे येऊन थांबलेत. तो मित्र एक आहे. बघू शकता आता एम टी रोहित सना दिले आणि के टी एम ठेवले. आता जयदीप दादा आणि मी चाललेलो आहे.
आता आम्ही इथं तीन गाड्या आहेत. फॉर्च्युनर नाही आपल्या का? घरातला गाडी येत नाही नीट, तरी पण गाडी चालवतो.
शकता आता आपण इथं आलेलो आहे टाकरेवाडा इथे नाश्ता करायला आले. इथे तरी एक गाडी मागे आहे अजून. काहीच तर आमचा आता नाश्ता झालेला आहे.
पाणी पाणी.
सर्वजण इथं आहेत आता. हे इथे दोघं जण, हे बाकीचे इथे आहेत या गाड्या. तर आता निघतो आम्ही डायरेक्ट. लोणावल्यामध्ये ओळखला जाणारा भूत बंगला असा. बघा सगळी जण कशा आल्यात. सर्वांना तर माहिती असेल तर काय आहे हे. कधीपासून आहे रे इथं गाडी?
ही गाडी इसवी सन सतरा मधून आहे.
इसवी सन सतरा पासून.
ती पोरगी होती ना, ती आमच्या नातच होती, आमच्या काकाची पोर होती ती. पण आपण आता समजला नाता समजला नाही, असा विषय झाला.
आणखी काय बोलतो मग?
करणच्या काय पप्पाची बहीण सक्की.
अरे मला आताच माहित नाही तुम्हाला.
पण ती काय आला मसरे जत्रा आलती ना, तेव्हा ती जरा बैला फाटली.
आईला
ती शरद जमवायला आलाय तो.
ती गाडी आपण केसरच्या गॅरेज नेऊ.
काकाच बोलवले तर काय आला काकाचा पोरगा आणि तुला चल आयच्या.
बघू शकता येस्ता हा हे काय बंगला आहे का काय?
डब्ल्यू आहे डब्ल्यू. याच्या खाली ना पैसे ठेवले आमच्या आजच नेऊन पैसे ठेवलेले डब्ल्यूच्या खाली.
पैसे ठेवले. आजच तुला ओळखतो का पण? मग जाता का आतमध्ये?
बँक आहे आती बँक आहे, I C I C bank रे.
बँक आहे हे स्कॅनर दिलाय का इथेशी? मॅप्रोला आलेला आहे आता आम्ही. चालाय मॅप्रो मध्ये जरा फुकाट खाला. पटला तर एकात पण घ्याव, पण जास्त करून फुकाट खाव. बघू शकता आता फुकट चॉकलेट खायला चाललो.
गाईस ते बोलत होते टेस्टिंगला नाही, पण तिला काय माहित आम्ही किती चालला घेऊन लगेच तोंडात टाकून ठेवलाय.
बघू शकता काही एक फुकट चॉकलेट खाल्लेलं आहे.
म्हणा
यांनी टेस्ट करायला
कोणता आहे
मी हे घेतला, मस्त लागतं. आता हे पण आलेले आहेत फुकट खाला. हे बा हे बघ कसा आलाय. अरे यातला घातला असा बॉट भरून. हा आम्ही यातला बॉट भरून खाल्ला.
हो, नको घेऊ. कुठला मी तिथे टेस्टिंगला आहेत बघ जा.
गाईज हे बिस्किट बरोबर नाही आहेत.
पण मला लागते कुकीज कट
आता या घाता काहीतरी आहे. हे द्या ना एक.
ब्लॉग मध्ये घे ना.
पण मला कुकीज कट करायला लागतील ना कस्टमर आलं मी काय देऊ?
हे बघ, वाचून घे नीट.
हे ताई ब्लॉक
हा, हे देते.
काय काय पण
आहे काय
ह्याच्यामध्ये फ्लेवर्स मेथी, चीज, नूडल आणि टमॅटो.
चांगला चांगला कुठला लागतो यातला?
तुला काय घ्यायचे रे? मला लिज्जनचा पापड पाहिजे.
एकदम चांगला म्हटलं तर चीजवाला आहे.
लिज्जनचा
बघू द्या ना मग.
ट्राय करून घे रे, फुकट पैसे वेस्टेड जातील आपलं.
घेणार नाही तसा ह्यो खातो. खाल्ला का?
मस्त आहे, मस्त आहे. असं वाटतंय पेरूच्या बागेन आलाव आणि पेरू खाताव.
मीठ मसाला लावलाय. यशची तिसरी फेरी तशी घेणार तर काही नाही. बॉटल बॉटल आपटून दाखवत आहे ना. अरे हो, यांचा मोठा डेक याच घेतले. पेरच्या वाटल्या का?
वाईन ब्रिजर आहे, ब्रिजर. याच्यानं वाईन टाकायची वाईन.
मग मिक्स करायला आहे का?
हा, यो मिक्स करायला.
जि जिमची आहे वाटतं ती.
हा.
तर
आता आम्ही छत्री घेऊन बाहेर जाणार आहे.
जा ना इकूनच.
हा केस काय
हा मला फुकाट भेटला तर सगळे जाणे येऊन प्यातन.
शकता इथेशी दीडशे रुपयाला एक भेटल, पण ते दोन चानच बॉल दीडशेला एक.
मशाने यात्रेमध्ये पाचशेला एक नाही तर दीडशेला एक.
पण ते हे बाई बॉल आहेत ना, हे बॉल आहेत ना, ते याच्यामध्ये टाकायचं टापण. पण दीडशे रुपयाचे मी रिस्क घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी खेळत नाही. घरी याच्यापेक्षा मोठा आहे, मोठा आहे घरी.
मोठा आहे.
इकडं पण आहे.
इथं गावठी आहे.
गाईज, मला एवढाच बोलायचं आहे, जेडपीच्या शाळेतले कपडे घालू आलाय ना, पन्नास साठ फोटो काढले, काय गरज आहे का? तिथं बोलतो का मला तीनशे मध्ये तीन बॉल फेकायचे.
अरे तिथं गंडवाचं धंदे
आता याला कबड्डीचा प्लेअर क्रिकेटचे बॉल फेकून काय करणार आहे?
काहीच नाही करू शकत.
काय काहीच गेम नाही,
गेम होती तिथं, गेम होती.
गेम होती.
काहीच गेम नाही.
साडेबारा इथंच वाजलं ना, आता इथल्या निघल्यान बाहेर बाहेर तरी मला तर अर्धा तास निघतानीच लावतील. एक शपथ ही बा, ही बॉटल आहे, येऊशी बॉटल आहे आणि अनलिमिटेड.
किती वेळा भरू शकतो ना?
आता इथं पोरा माझा तुम्ही किती आण पहिले तू घे इथे अनलिमिटेड. दोन चार सहा आठ दहा बारा तेरा चौदा जण आहे नाही इथं अनलिमिटेड आहे. एकदा इथेशी यांच्या हाताला काय आहे?
मत.
घेतली घेतली ती आता बोलायला लागली का बोलतं एक घेतली तर बोलतं चार पाच जण तुम्ही पिऊ शकता बोलतं, म्हणजे चार पाच जणात त्यासाठी दोन घ्यायला लागल्या.
आम्ही एवढे जण आलोय,
<laughs> दोस्ती आय शपथ यो परत आला प्याला का शकता.
आपलं असं आहे आमचा विषय.
बॉटल भरलेली आहे नाही, झाडाला ताण लागले, तुम्हाला बोलला ताण लागले तर मी आज शपथ याला टाकतो. एव्हा ज्यूस आहे डायरेक्ट खपलेली आहे ही. आई शपथ पाण्याची बॉटल भरून घेईन डायरेक्ट. इथं फुकाट आहे ना मला. बघू शकता आता आपण पायथ्याशी इथं आलेलो आहे. इथे गाड्या लावलेल्या आहेत आता सगळे.
हे तर भाड्या लाव गाडी.
रोडलातले पुढे यायला लागला पार इकडं. बघू शकता आपल्या करणला रिक्षा घ्यायची. रिक्षा नाही, रिक्षा काय लावायचे करण कशी रिक्षा? डिकी किती मोठी असते, डिकी किती मोठी असते? गाईज गाईज यश बोलतो ही सुजित तात्याची पालखी आहे काल्हेरची. तर चला यश बोलल त्या. बघू शकता सर्वात मोठी मानाची पालखी आपटा कोळीवाडा. बघू शकता खूप मोठी अशी पालखी सुद्धा आहे आणि पालखीमध्ये तेवढीच पब्लिक सुद्धा असते या. बघू शकता इथे आता पायथ्याच्या मंदिरच्या तशी किती गर्दी आहे. बघू शकता बघू शकता इथं आज पालख्यांना पालख्या झालेल्या आहेत. सगळे जण आता खालती इथे दर्शनाला घेतलेले तिथेशी बाहेरच्याच. आता वरती चालत निघलं इथेशी माऊली. अजून एक पालखी आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हीच मोजा आता किती पालखी आहे त्याच्यामध्ये. बघू शकता इथं पोरांना कोणता त्याच्या शाळेचा कपडा आवडला नव्हता तर त्याच्यामुळे त्याला कपडा घेतला. मग ग्रुप तर्फे त्याला कपडा घेतलेला आहे यश गायकरने. बघू शकता सर्वजण चाललेले आम्ही वरती. पालखीच पालख्या.
आलो वरती. किती पालख्या आहेत त्या तुम्हीच मोजा आता इथे आज. बाजूला बाजूला दादा. शकता इथं वरती पण किती पालख्या आहेत. एक इथं आहे, एक इथं ही, त्याच्यामध्ये पण एक आहे. तुम्हाला सगळं दाखवतो, मला जेवढ्या दाखवता येतील तेवढ्या मी दाखवतो पालख्या. तर पालखीला बोलत होते का असं इथं एकविरेच्या मंदिराच्या वरती इथं बँड काय डीजे काय लावणार नाही. थोड्या वेळात बघा आता इथे कसा धिंगाणा होतो. बघू शकता डायरेक्ट इथे आलेलो आहे. आता इथून दर्शन घेणार आहे आतमध्ये जाऊन. इथं आतमध्ये आलोय आम्ही, आतमध्ये आलो आता डायरेक्ट इथून. आता आम्ही इकडे डायरेक्ट आतमध्ये आता. बोललो होतो इथेशी बँड वाजणार वाजणार म्हणजे वाजणार. थोड्याच वेळात बघा, थोड्याच वेळात पोरं ऐकणार नाही.
भक्तांना विनंती असेल की आपल्या
बोलत होते का इथे एकविरेच्या मंदिराच्या इथेशी बँड बिंड आणले जाणार नाही. हे बघा आतापासून सुरुवात चालू झालेली आहे इथेशी. अरे उडा,
भाविकांना सूचना, आपण पालखीला आलो, दहीहंडीला नाही, लगेच खाली उतरायचं.
अरे ऐकणार नाही, जुराच्या फटाकड्या वाजवतील. पाळण्याची सुरुवात झाली. पण आई माऊलीच्या दारी पहिला पाऊस, तो पण आई माऊलीच्या दारी. आई माऊलीचा एकविरा माते की. सर्वात मेन गोष्ट म्हणजे या पावसामुळे सगळ्या पोरीचा मेकअप उतरला. काही बघू शकतो पाणी मग किती जोरात पडतो. बोलत होते फटाके पण वाजणार नाही. हे बघा फटाके पण चालू झाले. बघू शकता मानाची पालखी आता वरती चालली, अजून वरती गेली सुद्धा नाही, तरी पण वरती एवढी गर्दी आहे. तर पालखी गेल्यानंतर अजून अजून खूप होईल गर्दी.
बघू शकता आपल्या दादांचं दुकान आहे इथे चौदा नंबरला, ओळखीचेच आहेत आपले. आता इथे सर्वजण थांबलेत, आता सर्वजण मोबाईल बिबाईल पॅक करतात कारण की बाहेर खूप पाऊस आहे खूप. म्हणजे आता बघू शकता उतरण्यासाठीच किती गर्दी आहे तशी. बघू शकता आम्ही आता अर्धा खालती आलोय तरी पण पालख्या वरत्या जातातच. खूप म्हणजे खूप पालख्या आहेत, म्हणजे आधी काढल्या नाही अर्ध्या व्हिडिओ मी पालखीच्या. भाविक भक्त बा फार डोंगरीवरच्या उतरतात तसंच आहे तसं. लय गर्दी होती इथे खालती, पण आमच्या पण रास लास्ट पर्याय राहिलेला का शॉर्टकट मारायचा. माझ्या त्रास आले रे. गाईज बघू शकता जयदीपने पैसे वाढवासाठी गाडीला गरम करायला घेतले, गाडी काही गरम होत नाही. आपले भाऊ खालती आलेत, सगळं गाडीला हार लावायला घेतले. एक एक जण येतो, एक एक जण. इथं अजून एवढे ट्रॉफिक झाले ना का बाईक सुद्धा निघत नाही, एवढे ट्रॉफिक झाले. बघू शकता इकडे ट्रॅफिक किती लागले. भिजलेले नाही, सगळंच भिजलेले आहे, सगळंच भिजलेले आहे. बघू शकता गाईज आपण कमानीच्या तशी आम्ही आता चहा पितोय कारण की गाईज तर बघू शकता.
जरा काहीच नंतर सगळं झालं हो, विषय भाऊने आम्हाला जाम मदत केली.
नाही नाही गाईज, नाही गाईज गाईज तर बघू शकता आम्ही इथे चिक्या घ्यायला थांबलेलो आहे डायमंडला.
साडेतीनशे
इथे शंभरच लावलं ना सगळं. काय शपथ. गाईज बघू शकता इकडे पूर्ण ट्रॉफिक जाम झालेले आहे आणि पूर्ण एकदम गाड्यांच्या क्लच प्लेट पण उडवलेले आहेत.
माग तो चालत.
खूप गाड्यांच्या क्लच प्लेट पण उडले आहेत. या बाई इकडे टोईंग वाल्या गाड्या आलेले आता इथे जेवण करायला. बघू शकता कालू बालू धाबा. मोबाईल मध्ये चार्जिंग राहिलेले नाही तर ब्लॉग मी इथेच एंड करीन. थांबा जरा,
बहुत समय मिल गया बैट के ऊपर खेलना चाह रहे थे।
पूर्ण पॅक झाले.
आसानी से लगेगा नहीं कि सामने मारना पड़ेगा फिर वो शॉट, और फिर वो उसमें आप गेम में।
आपल्या करणला गाडी चालवायला दिलेली आहे. करणला गाडी चालवायला दिले म्हणून मी ब्लॉग आता इथेच एंड करतो हा का. गाईज तुम्हाला ब्लॉग कसा आवडला तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आता लहर बना दूंगा,
बाय गाईज.
सिस्टम फाड़ देंगे, सिस्टम फाड़ देंगे.
चला आता आम्ही आता इथे जेवलेलो आहे ना, आता इथल्या डायरेक्ट घरी घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. धन्यवाद, बाय गाईज.
बंद कर आता. भाऊ तोंडा.